आज नवीन मराठी शाळा बार्शी या ठिकाणी आनंद बाजाराचे आयोजन केलेलं आहे. पहिली ते चौथी आणि पहिली ते सातवी या मुलांचा आनंद बाजार. सर्व मंडईमध्ये जे फळभाज्या, पालेभाज्या या ज्या सर्व आहेत, ती स्वतः मुलं त्यांची ती स्वतः विकतात. गाजर, मुळा, काकडी, वडापाव, भेळ हे सर्व ज्या सर्व आयटम ही स्वतः मुलं विकतात आणि त्यामधून जे मुलांना पैसे पालकाला देतात आणि ते परत घेतात. यामध्ये मुलांना व्यवहार ज्ञान समजावे, किती पैसे आपण घेतलेले आहे, तेवढ्याला वस्तू आहे आणि ती परत आपल्याला पैसे परत किती दिले, हे व्यवहार ज्ञान मुलांना समजावे. यासाठी नवीन मराठी शाळा बार्शी यांनी हा आनंद बाजार मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे.
आज नवीन मराठी शाळा बार्शी येथे गेल्या 4 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानाला चालना देण्यासाठी आपण आनंद बाजार हा उपक्रम साजरा करतो आहोत. शाळेतर्फे सर्व विद्यार्थ्यांना भाजीपाला एकत्रित आणून दिला जातो. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना, शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला व्यावहारिक ज्ञान मिळावं, तसेच वजन माप कळावे आणि चलनाचा व्यवहार प्रत्यक्षात त्यांना अनुभवता यावा, हा या आनंद बाजार मागचा खरा उद्देश आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना नगावर विकल्या जाणाऱ्या वस्तू कशा पद्धतीने विकायच्या याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना वजन मापे आणि नाणी नोटा यांचा हिशोब कळावा अशा पद्धतीनं वजन काट्यावर विकला जाणारा माल तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी विकलेला आहे. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना बाजारात गेल्यानंतर कशा पद्धतीने व्यवहार करायचा, वजन कसं पाहायचं आणि नाणी नोटा द्यायचे कशा, चिल्लर घ्यायची कशी, याचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना व्हावं, हा या आनंद बाजारचा मुख्य उद्देश आहे. या आनंद बाजारमध्ये मंडईतील सर्व भाज्यांचा या ठिकाणी विक्री केलेली आहे. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली भेळ, स्वतः विद्यार्थी या ठिकाणी भेळ बनवत आहेत, पाणीपुरी बनवत आहेत आणि त्या ठिकाणी त्याची विक्री करत आहेत. तसेच वडापावचा देखील या ठिकाणी स्टॉल आहे. विद्यार्थी स्वतः वडापाव बनवत आहेत आणि पालकांना या ठिकाणी विकत आहेत. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या फनी गेम्स या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं या नवीन मराठी शाळेमध्ये गेल्या 4 वर्षापासून विद्यार्थ्यांना व्यावहारिक आणि आर्थिक ज्ञान होण्यासाठी आपण हा आनंद बाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या आनंद बाजारसाठी आमच्या शाळेचे सुज्ञ पालक नेहमी प्रत्येक उपक्रमासाठी आम्हाला साथ देतात, सहकार्य देतात आणि पालकांच्या सहकार्याशिवाय कुठलाही उपक्रम आमचा यशस्वी होऊ शकत नाही. ते संपूर्ण पालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, ते साथ देतात म्हणून आमचा उपक्रम अतिशय व्यवस्थितरित्या पार पडतो. हा आनंद बाजार घेण्यामागे विद्यार्थ्यांना ज्ञान मिळावं व्यावहारिक हाच एकमेव उद्देश या ठिकाणी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज सुलाखे हायस्कूलमधील नवीन मराठीमध्ये आनंद बाजार भरवण्यात आला आहे, तर मुलांना किती ज्ञान मिळते याविषयी तुम्ही काय सांगाल?
अतिशय अति चांगला उपक्रम आहे. मुलांना त्यामुळे व्यावहारिक ज्ञानाचं ज्ञान होत आहे. बाजार खूप छान भरला आहे. सर्व प्रकारचे व्यवसायाचे स्वरूप मस्तपैकी ठरवण्यात आलेलं आहे. शिक्षकांनी छान नियोजन केलं.
आज आनंद बाजार भरवण्यात आला आहे, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
मुलांना व्यवहारिक ज्ञान कळतं आणि पालकांना पण आपले मुलं कसं व्यवहार ज्ञानाचं कळतं त्यांना, तर माहिती होतं पालकांनाही, शिक्षकांना पण समजतं मुलं कसं हे करतात आणि व्यवहारिक ज्ञान खूप चांगलं आहे मुलांना आजकाल.
धन्यवाद. नमस्कार. आज नवीन मराठी विद्यालयामध्ये आनंद बाजार भरवण्यात आला होता, त्याविषयी काय सांगाल?
हां, नमस्कार. हां, हे नवीन मराठी विद्यालयामध्ये प्रत्येक वर्षी हे आनंद बाजार भरवतात आणि खरंच हे आनंद बाजार जे आहे ना, ते ॲक्च्युली बाजारा टाईपच भरवतात.
मुलांना ज्ञान मिळतं
आणि ह्याच्यामुळं मुलांना गणित, मेन तर गणिताचं ज्ञान मिळतं, कारण त्याच्यात व्यवहार कसा करायचा, कसं विकायचं, कसं त्याचं माप घ्यायचं, कसं हे करायचं, त्यांना ज्ञान मिळतं. तर हा एक शाळेचाच विषय आहे, तो एक शिक्षणाचा.
धन्यवाद.
तर हे चांगलं आहे तुम्ही जे चालू केलेलं आहे.
धन्यवाद. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. सर्व पालक आणि नवीन मराठीतर्फे सर्व विद्यार्थ्यांना जे आज बहुमूल्य असं ज्ञान मिळालं आहे, त्याचबरोबर सामाजिक उपक्रम, किलोग्रॅम किती, किलो किती, पाव किलो किती, 1 किलो कसा किती रुपयांना, या सर्व प्रकारचे नॉलेज आज इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांना इथे मिळालेले आहे. त्या संदर्भात एक पालक म्हणून मी माझं मत इथे व्यक्त करत आहे. आजचा विशेष उपक्रम हा पाल्यासाठी हा एक बहुमूल्य उपक्रम आहे. त्याच्या थ्रू विद्यार्थ्याचं जनरल नॉलेज हे त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यासाठी मी नवीन मराठी शाळेचे सर्व शिक्षक वर्गाचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शिक्षकांनी आपापल्या स्टॉलकडे जायचं आहे आणि काही विद्यार्थ्यांना पालक घ्यायला आलेले आहेत.
विद्यार्थ्यांनी आपापल्या शिक्षकांना सांगूनच जायचे, शिक्षकांना न सांगता कोणी जाऊ नका. रिक्षात असेल किंवा पालकांसोबत जाताना आपापल्या घरी शिक्षकांना सांगून जायचं आहे. शिक्षकांनी आपापल्या वर्गातील विद्यार्थ्यांसोबत जाऊन स्टॉल एकत्रित करून.
दोन्ही पण आहे का? <laughs> बर बर. काय आहे आज, काय आहे शाळेत तुमच्या शाळेत काय आहे?
आज आमच्या शाळेत आनंद बाजार आहे. ह्या गेममध्ये कुठली पण एक चिठ्ठी काढायची. त्या चिठ्ठीमध्ये इथं ठेवलेल्या वस्तू आहेत, टेडी, थर्मास, दोन टेडी, दोन थर्मास किंवा इथं कुल्फी, वडापाव ते ह्या चिठ्ठीमध्ये आहे. जे जर लक असेल त्यांनी एक चिठ्ठी काढायची. त्या चिठ्ठीमध्ये जर कुणाला काय लागलं तर ते आम्ही देणार त्याला, आणि जर टायटाय फिश लागलं तर त्याला काहीच नाही द्यायचं, एक चॉकलेट द्यायची.
ठीक, धन्यवाद. नाव सांगा.
माझं नाव रिदा एजाज शेख आहे. मी आज तुम्हाला हे खेळाबद्दल सांगणार आहे. हे तीन बॉल असतात. ह्या तीन बॉलाला समोर जे आपल्याला टब दिलेला आहे त्याच्यात टाकायचं असतं. हे तीनही बॉल गेल्यावर आपल्याला इथलं साहित्य दिसतं ना, आम्ही त्या साहित्याखाली नंबर लिहिलेला आहे अशा प्रकारे. आणि हेच नंबरचे सेम टू सेम अजून चिठ्ठ्या करून आम्ही या बॉक्समध्ये टाकलेला आहे. जे म्हणजे व्यक्तीने हे तीनही जिंकलेले आहेत.
एक टाकून दाखव, एक. नाही गेला, गेला, हा नाही गेला.
अशा प्रकारे ज्या व्यक्तीचे तीनही जातील ते ह्याच्यातून एक चिठ्ठी उचलणार.
हा हा
समजा तर मी हे चिठ्ठी उचलली आणि त्याच्या खाली आला 66 नंबर, तर हा 66 नंबर वाली कुठली वस्तू हे आपण बघणार. 66 वाली जे वस्तू आहे ते आम्ही त्यांना देऊन टाकणार. अशा प्रकारचा हा एक खेळ आहे.
हा हा.
शिक्षक आहे दोन मॅडम प्रतिक्रिया द्या थोडीशी. हा वेट, वडापावच्या स्टॉल बद्दल थोडं सांग.
नमस्कार, KDM मध्ये, KDM news मध्ये आपले स्वागत आहे. तर या तुमचा अनोख्या उपक्रमाविषयी काय सांगाल आज?
हा वडापावचा स्टॉल आहे आणि इथं सातवीच्या मुलांनी स्वतः वडे तयार केलेले आहेत आणि विक्रीसाठी सुद्धा मदत केलेली आहे आणि याला पालकांचा सुद्धा अतिशय उत्तम असा प्रतिसाद लाभलेला आहे आणि हा उपक्रम जो नवीन मराठी शाळेने राबवलेला आहे तो अगदी सार्थ झाला असं मला वाटतं.
हा, धन्यवाद.